दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपचा 70 पैकी 48 जागांवर विजय झाला आहे, तर आम आदमी पक्षाने 22 जागा जिंकल्या आहेत. काँग्रेसला पुन्हा एकदा अपयश आले आहे. आपचा हा दारुण पराभव अनेक कारणांमुळे झाला असून त्यात काँग्रेसची भूमिका, एमआयएमचा पराभव आणि आपच्या काही मोठ्या नेत्यांचा पराभव समाविष्ट आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत. विधानसभेच्या 70 जागांपैकी 48 जागांवर भाजपचा विजय झाला आहे, तर 22 जागांवर आम आदमी पार्टीचा विजय झाला आहे. या निकालानंतर तब्बल 12 वर्षांची आपली सत्ता गेली आहे, तर 27 वर्षांनंतर भाजपचं दिल्लीत कमबॅक झालं आहे. काँग्रेसला या निवडणुकीत खातं उघडता आलं नाही. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री आणि आपचा चेहरा असलेले अरविंद केजरीवाल पराभूत झाले. उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचाही पराभव झाला, तर मुख्यमंत्री आतिशी यांना विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागला. यावरून आपची दिल्लीतील अवस्था काय झाली असेल याची कल्पना येते. पण दिल्लीत आपचा इतका दारुण पराभव कसा झाला, यामागचं कारण काय आहेत, यावर टाकलेला हा प्रकाश. दिल्लीत विधानसभेच्या 70 जागांपैकी 5 तारखेला मतदान झालं आणि 8 फेब्रुवारी रोजी निकाल आला. यातील 48 जागांवर भाजप तर 22 जागांवर आपचा विजय झाला. अनेक 2015मध्ये आपने 2015मध्ये 62 आणि 2020मध्ये 62 जागांवर विजय मिळवला होता. म्हणजे आपला या निवडणुकीत 40 जागा गमवाव्या लागल्या आहेत. काँग्रेसला या निवडणुकीत तिसऱ्यांदा खातंही उघडता आलं नाही. काँग्रेसने या निवडणुकीत आपचे 13 जागांवर पाडल्याचे दिसतंय. कोणाला किती मते मिळाली? दिल्लीची सत्ता काबीज करणाऱ्या भाजपला 45.61% मते मिळाली, तर सलग तिसऱ्यांदा सत्तेत असलेल्या आपला 43.55% मतं मिळाली. व्होट शेअरकडे लक्ष टाकले तर पाच मोठ्या पक्षांपैकी बीजेपी, आप, काँग्रेस, एसडी आणि ला मते जास्त मिळाली आहेत. 2015च्या विधानसभा निवडणुकीत आपला 94.5% तर 2020च्या निवडणुकीत आपला 93.8% मतं मिळाली होती. म्हणजे या निवडणुकीत आपने फक्त सीटच गमावलं नाही, तर त्यांच्या व्होट शेअरलाही मोठा फटका बसला आहे. दुसरीकडे भाजपला 2020च्या विधानसभा निवडणुकीत 37.51% मतं मिळाली होती. काँग्रेसला यावेळी दिलासा मिळाला आहे. काँग्रेसला एकही जागा मिळाली नसेल तर त्यांच्या मतांची टक्केवारी वाढली आहे. 2020च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला 4.26% मतं होती. 2025च्या निवडणुकीत हा आकडा वाढून 6.35% झाला आहे. 2020च्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत आता थेट 40 जागांचंच नुकसान झालं आहे. आपला 2020च्या निवडणुकीत 62 जागा मिळाल्या होत्या. यावेळी त्यांना फक्त 22 जागा मिळाल्या आहेत. तर 20च्या निवडणुकीत फक्त 8 जागा जिंकणाऱ्या भाजप यावेळी 48 जागा जिंकल्या मिळाल्या आहेत. म्हणजे भाजपच्या 40 जागा वाढल्या आहेत. म्हणजे आम आदमी पार्टी जेवढ्या जागेवर पराभूत झाली त्या सर्व जागा भाजपने जिंकल्या आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे अनेक मोठे चेहरे आपला मतदारसंघ राखू शकले नाही. त्यांचा पराभवाचा सामना करावा लागला. बडे नेते पडण्याच्या या यादीत फक्त आपचे नेते नाहीत तर भाजपचे नेते आहेत. आपचे नेते माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात पराभूत झाले, तर मतदारसंघ बदलून उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया पराभूत झाले. आपचे माजी आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन, कॅबिनेट मंत्री सौरभ भारद्वाज पराभूत झाले आहेत. माजी कायदेमंत्री सोमनाथ भारती आणि राखी बिर्ला यांनाही पराभव पाहायला लागला आहे. भाजपमध्ये पक्षाचे दिग्गज नेते आणि रमेश बिधुडी यांचा पराभव झाला आहे. त्यांना एम आतिशी यांनी पराभूत केलं आहे. 2025च्या विधानसभेची निवडणूक आपसाठी लाभदायक ठरली नाही. पक्षाचे अनेक बडे नेते पराभूत झाले, तर काही बडे नेते मात्र विजयी झाले आहेत. यात आतिशी यांनी कालकाजी येथून विजय मिळवला आहे. गोपाल राय यांनी बाबरपूर इथून विजय मिळवला आहे. तर टिळक नगर मतदारसंघातून जर्नैल सिंग, ओखलामधून अमानतुल्ला खान आणि बल्लीमारानमधून इमरान हुसेन यांचा विजय झाला आहे. भाजपच्या मोठ्या चेहऱ्यांकडे पाहिले तर प्रवेश साहिब सिंग वर्मा यांनी केजरीवाल यांचा पराभव केला. कपिल मिश्रा यांनी करावल नगर मतदारसंघातून आपच्या मनोज त्यागींचा पराभव केला. त्याशिवाय अरविंदर सिंग लवली, विजेंद्र गुप्ता, मनजिंदर सिंग सिरसा यांचा विजय झाला आहे. या निवडणुकीत आपचे मोठे नुकसान झाले. त्यांना काँग्रेस जबाबदार असल्याचं सांगितलं जातं. दिल्लीतील अनेक कमी 13 जागा अशा आहेत की जिथे काँग्रेसने आपच्या उमेदवारांना पाडलं. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातील अरविंद केजरीवाल यांचा 4089 मतांनी पराभव झाला. तिसऱ्या नंबरवर राहिलेल्या काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांनी 4568 मते मिळाली. तर दिल्लीत आप आणि काँग्रेसची युती झाली असती तर केजरीवाल विजयी झाले असते. जंगपुरामध्ये मनीष सिसोदिया 507 मतांनी 675 मतांनी पराभूत झाले. या मतदारसंघात काँग्रेसच्या फरहद सुरी यांनी 73 7350 मते मिळाली. ग्रेटर कैलासमध्ये सौरभ भारद्वाज यांचा पराभव झाला.
फक्त काँग्रेसच नव्हे तर असदुद्दीन ओवैसी यांच्या एमआयएमनेही भाजपच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. एमआयएममुळे दिल्लीचा मुस्लीम बहुल मुस्तफाबाद मतदारसंघात भाजपचा विजय झाला आहे. या ठिकाणी भाजपच्या मोहिन सिंग बिष्ट यांनी 17,578 मतांनी विजय मिळवला. मोहन सिंग यांनी 85,215 मते मिळाली, तर आपच्या आदिल अहमद खान यांना 67,637 मते मिळाली आहेत. एमआयएमच्या मोहम्मद ताहिर हुसेन यांनी आदिल यांचा खेळ खतम केला. त्यांनी मुस्लीम मते खाल्ली. हुसेन यांना 33,434 मते मिळाली. यामुळे आदिल खानना पराभूत व्हावं लागलं. दिल्लीत काही जागांमध्ये विजयाचं अंतर खूप मोठं होतं. मटिया महल विधानसभा मतदारसंघात आपच्या आले मोहम्मद इकबाल यांचा विजय झाला. आले मोहम्मद यांना 58,120 मते मिळाली, तर त्यांनी 42,734 मतांनी विजय मिळवला. दुसऱ्या नंबरवर राहिलेले भाजपच्या दीप्ती इंदौरा यांना 15,356 मते मिळाली. दिल्लीतील मुस्लीम बहुल मतदारसंघाकडे पाहिले तर सीलमपूर, ओखला, मटिया महल मतदारसंघ असूनही या ठिकाणी भाजपच्या मोहिन सिंग बिष्ट यांनी मोठा विजय मिळवला आहे.